शब्दयोगी अव्यय वाक्यात स्वतंत्रपणे येतात, तशी विभक्ती प्रत्ययही स्वतंत्रपणे येऊ शकतात. उत्तराचा योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. हे संपूर्ण विधान चूक आहे. विधानाचा पूर्वार्ध बरोबर आहे, विधानाचा उत्तरार्ध बरोबर आहे, हे संपूर्ण विधान बरोबर आहे. बघा मित्रांनो, शब्दयोगी अव्यय वाक्यामध्ये स्वतंत्रपणे येतात, ठीक आहे, हे प्रथम दर्शनी आपल्याला चुकीचं वाटतं, पण काही शब्दयोगी अव्यय अशी आहेत की जी वाक्यामध्ये नामाला सर्वनामाला जोडून येत नाहीत, ती ती वाक्यात स्वतंत्रपणे येतात. ती सर्वच नाही पण काही शब्दयोगी अव्यय आहेत. तशी विभक्ती प्रत्यय स्वतंत्रपणे येऊ शकतात, पण एक गोष्ट लक्षात घ्या, विभक्ती प्रत्यय मात्र नामाला किंवा सर्वनामाला जोडूनच येतात. ठीक आहे, विभक्ती प्रत्यय ही स्वतंत्रपणे वाक्यात कधीच येत नाही. ठीक आहे, शब्दयोगी अव्यय यामधली काही शब्दयोगी अव्यय वाक्यामध्ये स्वतंत्रपणे येतात. ठीक आहे, जसं तो पण म्हणतो ना आपण, तर पण आहे, फक्त आहे, तर यासारखी जी आहेत शब्दयोगी अव्यय ही नामाला सर्वनामाला जोडून येत नाही. म्हणून या विधानाचा पूर्वार्ध जो आहे हा बरोबर आहे. ठीक आहे, पण उत्तरार्ध मात्र पूर्ण चूक आहे आणि म्हणून आपल्याला पूर्ण विधान तर चूक म्हणता येणार नाही, पण विधानाचा पूर्वार्ध बरोबर आहे हे आपलं काय असेल, उत्तर असेल. म्हणजे शब्दयोगी अव्यय ही जरी नामाला सर्वनामाला जोडून येतात आणि वाक्यातील इतर शब्दाशी संबंध दाखवतात व अविकारी राहतात असं आपण म्हणत असलो तरी काही शब्दयोगी अव्यय स्वतंत्रपणे सुद्धा येतात, पण विभक्ती प्रत्यय मात्र स्वतंत्रपणे कधीच येत नाहीत. आणि म्हणून ठीक आहे, विधानाचा पूर्वार्ध जो आहे हा हा पूर्वार्ध बरोबर आहे. ठीक आहे, आणि म्हणून दोन नंबरचा पर्याय आपलं उत्तर आहे. Okay, yes.